नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी अशी आशा करतो की तुम्ही सर्व आनंदित असाल. मित्रांनो, आजच्या तारखेला म्हणजेच 5 जून 2024 रोजी तीन अशा जाहिराती आहेत ज्याच्यामध्ये जे अनुदान आहे ते 100% आहे. तर या जाहिराती कोणत्या आहेत त्या आपण लगेच पाहूया. पहिली जी जाहिरात आहे ते Kidwai High School and Junior College, Nagpur स्थित ही संस्था आहे. डिटेलमध्ये पाहूया आपण. तर Kidwai High School and Junior College, Asinagar, Teka, Nagpur ही एक religious and linguistic minority institution आहे. Applications are invited from eligible candidates for the post of Shikshan Sevaks for vacancies in Kidwai High School and Junior College, Nagpur on grant in aid basis as under nature of post vacancies against retirements and promotion. तर या 100% अनुदानित अशा जागा आहेत. शिक्षण सेवक एक जी पोस्ट आहे ती उर्दू आणि इंग्लिश विषयांसाठी आहे. जी अर्हता आहे ती MA B.Ed आणि MA Urdu इंग्लिशमध्ये. त्याच्यानंतर दुसरी जी पोस्ट आहे ती फिजिक्ससाठी आहे, MSc B.Ed second division. त्याच्यानंतर तिसरी जी पोस्ट आहे ती केमिस्ट्रीसाठी आहे, MSc B.Ed second division. चौथी पोस्ट बायोलॉजीसाठी आहे, MSc B.Ed second division. पाचवी पोस्ट कॉमर्ससाठी आहे, MCom B.Ed second division. आणि जी सहावी पोस्ट आहे ती इकॉनॉमिक्स पॉलिटिकल सायन्ससाठी आहे, MA Economics, MA Political Science, B.Ed second division. पुढच्या कोणत्या पोस्ट आहेत ते पाहूया. मित्रांनो, पुढच्या ज्या पोस्ट आहेत त्या नॉन टीचिंग स्टाफसाठी आहेत. सेवक ज्युनियर क्लर्क दोन पोस्ट आहेत, Graduate in second division, MSc IT, computer typing, Hindi, Marathi, English आणि टायपिंग स्पीड आहे minimum 50 words per minute. Lab असिस्टंटची सुद्धा पोस्ट आहे. या दोन पोस्ट आहेत full time, 12th science passed, second division. पुढे काय लिहिले पहा. Appointment will be as Shikshan Sevak in the government aided sections of the junior college. Candidate must have knowledge and fluency in Urdu. Emoluments and other condition service will be as per Maharashtra government rules and regulations. Interview for teaching staff is on Saturday, 22nd June 2024, 10 AM to 3 PM. आणि नॉन टीचिंग स्टाफसाठी कधी आहे? रविवारी आहे, 23 जून 2024, 10 ते 3 वाजेपर्यंत. Appointments will be subject to the approval of Deputy Director of Education, Nagpur Division. ठीक आहे, कारण डेप्युटी डायरेक्टरची परमिशन लागते. Qualification must be through regular studies and universities. Regular university आपल्याला माहिती आहेत कोणत्या कोणत्या आहेत ते. No TA DA will be paid to the applicants. हे कॉमन आहे. ठीक आहे मित्रांनो, तर ही होती एक संस्था जी नागपूरमधील आहे.
दुसरी संस्था पाहूया. ही जी संस्था आहे ती पुण्यामधील आहे. नाव काय आहे? श्रीमती गोदावरी हिंदी विद्यालय एवं कनिष्ठ महाविद्यालय. ही एक हिंदी माध्यमिक विद्यालय आहे, अल्पभाषिक संस्था आहे आणि अनुदानित आहे. विषय कोणते आहेत? हिंदी किंवा इंग्रजी. HSC, BA, D.Ed, TET अनिवार्य 2 पदे आहेत. गणित किंवा विज्ञानसाठी BSc B.Ed पाहिजे, 2 पदे आहेत. मराठी समाजशास्त्र BA B.Ed 1 पद आहे. भूगोल, त्याच्यानंतर शारीरिक शिक्षण MA BPEd 1 post आहे. प्रयोगशाळा सहाय्यक उच्च माध्यमिक 12वी विज्ञान 1 पोस्ट आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, ही जी संस्था आहे ती जसं मी तुम्हाला म्हटलं पुण्यातील आहे. आणखीन पण यांच्या संस्था आहेत, त्या आपण डिटेलमध्ये पाहूया. या विषयांव्यतिरिक्त मुख्याध्यापकाची आणि सहाय्यक शिक्षकाची सुद्धा पदे आहेत आणि ती कुठे आहेत? तर श्रीमती गोदावरी हिंदी प्राथमिक विद्यालयात. तर हे प्राथमिक विद्यालय आणि हे विद्यालय एवं कनिष्ठ महाविद्यालय आहे. ठीक आहे. तर दोन्ही ह्या इन्स्टिट्यूशन्स वेगवेगळ्या आहेत, जरी संस्था एकच असली तरी. मित्रांनो, ही जी प्राथमिक विद्यालय आहे याच्यामध्ये या ज्या 2 पोस्ट मी तुम्हाला सांगितल्या त्याच्यातल्या पहिल्या म्हणजे मुख्याध्यापकासाठी जी शैक्षणिक योग्यता आहे ती HSC, BA, D.Ed 5 वर्ष अनुभव पाहिजे, 1 पद आहे. आणि सहाय्यक शिक्षकासाठी HSC, BA, D.Ed, TET अनिवार्य आहे आणि 3 पोस्ट आहेत. ठीक आहे. ईमेल ID दिलेला आहे godavaripryschool@gmail.com, इथे तुम्ही संपर्क साधू शकता. ठीक आहे. ॲप्लिकेशनसुद्धा याच ईमेल IDवरती द्यायचं आहे. तसंच वरती ही जी कनिष्ठ महाविद्यालय आहे याच्यासाठी ईमेल ID आहे godavarihindischool@gmail.com, या ईमेल IDवरती तुम्हाला ॲप्लिकेशन पाठवायचं आहे. ठीक आहे. मी विषय अगोदर सांगितलेले आहेत, हिंदी किंवा इंग्रजी, गणित किंवा विज्ञान, मराठी किंवा समाजशास्त्र, इथे भूगोल आणि शारीरिक शिक्षण, प्रयोगशाळा सहाय्यक. ठीक आहे. असे एकूण पदे किती आहेत? तर 7 पदे आहेत कुठच्या महाविद्यालयामध्ये, कनिष्ठ महाविद्यालयात. आणि प्राथमिक विद्यालयात एकूण 4 पोस्ट आहेत. पुढे पाहूया. कांतीलाल खिंवसरा इंग्रजी किंवा हिंदी माध्यम स्कूल, ही सुद्धा एक अल्पभाषिक हिंदी माध्यमिक विद्यालयच आहे. इथे वेगवेगळ्या सब्जेक्टसाठी वॅकन्सीज आहेत, हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान, शारीरिक शिक्षण, चित्रकला, कम्प्युटर ऑपरेटर वगैरे वगैरे. शैक्षणिक योग्यता दिलेली आहे BA, BSc, ATD, AMT, D.Ed, B.Ed, PPEd, BCS, MCS, BCA, MCA. आता हे वेगवेगळ्या विषयांसाठी त्या त्या अनुक्रमाने त्यांनी इथे शैक्षणिक योग्यता दिलेली आहे. यांचा ईमेल ID वेगळा आहे, kantilalschool@gmail.com, इथे तुम्हाला ॲप्लिकेशन पाठवायचं आहे. आणखीन एक विद्यालय, पण हे विना अनुदानित आहे. हे सुद्धा कायम विना अनुदानित आहे मित्रांनो. हे जे शेवटच्या 2 ज्या संस्था आहेत ह्या दोन्हीही स्कूल्स ह्या विना अनुदानित आहेत. हे कायम विना अनुदानित आहे आणि हे नुसतं विना अनुदानित आहे. ठीक आहे. हिंदी माध्यमिक विद्यालय, इथे पूर्व प्राथमिक सहाय्यक शिक्षक, प्राथमिक सहाय्यक शिक्षक, प्राथमिक सहाय्यक शिक्षक आणि माध्यमिक सहाय्यक शिक्षक. म्हणजे पहिली जी पोस्ट आहे ती मॉन्टेसरी टीचिंग ट्रेनिंगसाठी आहे. नंतर HSC, BA, D.Ed, TET अनिवार्य क्वालिफिकेशन क्रायटेरिया असलेले ह्या 3 पोस्ट आहेत. ते वरती 2 पोस्ट, त्यानंतर BSc, B.Ed, TET अनिवार्यवाले 3 post आहेत आणि BA, B.Ed समाजशास्त्र अंशतः अनुदानित ही एक पोस्ट आहे. यांचा ईमेल ID आहे vidyalayahindi@gmail.com, vidyalayahindi@gmail.com. इथे ॲप्लिकेशन पाठवायचं आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये मी जसं तुम्हाला सांगितलं, ह्या ज्या 2 आहेत त्या पूर्णतः अनुदानित आहेत, पहिल्या 2, आणि दुसऱ्या 2 ज्या आहेत त्या विना अनुदानित आहेत. त्याच्यामुळे काळजी घेऊन आणि लक्षात ठेवून त्या प्रकारे ॲप्लिकेशन करायचं आहे. पुढची जी संस्था आहे ती महामायादेवी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय ही नागपूरमधील संस्था आहे. डिटेलमध्ये पाहूया. मुख्याध्यापकाची पोस्ट आहे, पूर्ण वेळ आहे, एक पदसंख्या आहे. शैक्षणिक अर्हता काय दिले, MA इंग्रजी, BA इंग्रजी साहित्य, B.Ed. खुला वर्गासाठी शासकीय नियमानुसार वयोमर्यादा, त्याच्यानंतर अनुभव कमीत कमी 5 वर्ष, वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार. शिक्षण सेवकाची पोस्ट आहे 6वी ते 8वीसाठी 2 पोस्ट आहे, एक आहे विज्ञानसाठी आणि दुसरे आहे सामाजिक शास्त्रासाठी. खुला प्रवर्ग आहे, TET CTET उत्तीर्ण आवश्यक आहे आणि वेतन श्रेणी इथे दिलेली आहे 16,000. ठीक आहे, कारण तुम्हाला माहिती आहे सुरुवातीला मानधन असतं शिक्षण सेवकासाठी. त्याच्यानंतर मित्रांनो, शिक्षण सेवक 5वीसाठी पाहिजे, एक HSC, BA आणि D.Ed. खुला प्रवर्ग शासकीय नियमानुसार वयोमर्यादा TET CET असणं आवश्यक आहे, मानधन जे आहे ते 16,000. त्याच्यानंतर शिपाईची सुद्धा पोस्ट आहे, 2 पोस्ट आहेत. इथे SSC HSC चालेल, प्रयोगशाळा सहाय्यकसाठी SSC HSC चालेल. दोन्ही ज्या पोस्ट आहेत त्या खुल्या प्रवर्गासाठी आहेत. वयोमर्यादा आणि मानधन जे आहे ते शासकीय नियमानुसार आहे. शिपाईच्या 2 पोस्ट आहेत आणि प्रयोगशाळा सहाय्यकाचे 1 पोस्ट आहे. पुढे काय दिले पहा, संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे संस्थेत बिंदू नामावली लागू नये, त्यानुसार खुल्या प्रवर्गातून पदभरती करण्यात येत आहे. इच्छुक व पात्र उमेदवारांनी सर्व मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने शनिवारी 22 जून 2024 रोजी सकाळी 11 वाजता मुलाखतीकरिता महामायादेवी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय मांढळ, तालुका कुही, जिल्हा नागपूर येथे उपस्थित राहावे. ठीक आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला नाही पण पत्ता दिलेला आहे. या नावावरून तुम्ही सर्च करून, शाळेच्या नावावरून तुम्ही जर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर मिळाला तर तुम्ही तिथे संपर्क साधू शकता. मित्रांनो, या सर्व जाहिराती मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही इथून त्या डाउनलोड करू शकता. तसंच व्हॉट्सॲप चॅनलवरती सुद्धा या जाहिराती मी अपलोड केलेल्या आहेत. दोन्ही चॅनलच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गेलात तर टेलिग्राम आणि व्हॉट्सॲप चॅनलच्या लिंक्स तुम्हाला मिळतील. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही त्या त्या चॅनलवरती डायरेक्ट व्हाल.
ह्या चॅनलला जॉईन करा, जेणेकरून जे वॅकन्सीज येतात, जे ॲडव्हर्टाइजमेंट येतात, ज्या मी रेग्युलरली अपलोड करत असतो त्या त्या चॅनलवरती, ते तुम्हाला डाउनलोड करता येतील आणि या संधींचा तुम्हाला फायदा घेता येईल. मित्रांनो, मी अशी आशा करतो की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून शिक्षक भरती संदर्भात अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. मित्रांनो, तुमचे जे होऊ पाहणारे शिक्षक मित्र असतील त्यांच्यासोबत हे व्हिडिओ, हे जे ॲडव्हर्टाइजमेंट्स आहेत ते शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या संधीचा फायदा करून घेता येईल. ठीक आहे मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू शिक्षक भरती संदर्भात नवीन अपडेटसहित. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.